Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये स्त्रियांचे सौंदर्य अधिक खुलून येते. साड्यांमध्ये नेहमीच वेगवेगळे ट्रेंड पाहायला मिळतात आणि ट्रेंडनुसार साडी खरेदी करायला आणि नेसायलाही खूप जणींना आवडते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असणाऱ्या प्लेन साडी विथ डिझायनर ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. दोन हजार पंचवीसमध्येच नाही तर दोन हजार सव्वीसमध्ये देखील या साड्यांचा जबरदस्त ट्रेंड पाहायला मिळणार आहे. Plain sari with designer blouse हे कॉम्बिनेशन तुम्हाला एक मिनिमल पण आकर्षक स्पेशल लुक देईल, ज्यामुळे तुम्ही अगदी गर्दीतही उठून दिसाल. साडी प्लेन असली तर डिझायनर ब्लाऊजमुळे तिला एक मॉडर्न आणि एलिगंट टच मिळतो. प्लेन साडीमुळे तुमच्या ब्लाऊजची डिझाईन आणि रंग अधिक खुलून येतो. तसेच दागिने आणि ॲक्सेसरीज निवडतानाही तुम्हाला हवे तसे निवडता येतात. खूपच युनिक आणि सुंदर अशा या साड्या आहेत. मार्केटमध्ये या साड्यांचा ट्रेंड खूपच सुरू आहे. स्त्रियांनी या साड्यांना खूप जास्त पसंती दिली आहे. वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि कलर्समध्ये या साड्या पाहायला मिळतात. तुम्हाला या साड्या नक्कीच आवडल्या असतील. तुम्ही ऑनलाईन या साड्या ऑर्डर देखील करू शकता. नाजूक बॉर्डरच्या अशा साड्या देखील तुम्ही फेस्टिवल वेअरसाठी ट्राय करू शकता.